नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लक्ष्मी प्राप्तीसाठी एक खास उपाय आणि हा उपाय जो आहे तो खूप चांगला आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येते पण टिकत नाही, म्हणजे ज्या दारातून लक्ष्मी घरात येते त्याच दारातून लक्ष्मी लगेच बाहेर जाते. तर असं का होतं? तर जे दार आहे त्या दारामध्ये आपल्याला काही बंधन करायचं आहे, जेणेकरून जी आपली लक्ष्मी आहे ती बाहेर जाणार नाही, घरामध्ये टिकून राहील. भरपूर कष्ट करतो, मेहनत करतो, त्या मेहनतीला तुम्हाला फळ मिळतं, पण त्या फळाला जे यश येतं ते यश तुमच्या पदरात पडत नाही. घरामध्ये सतत आजारपण आहेत, भांडणं आहेत, तर हे सगळं जर तुम्हाला बंद करायचं असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. उपाय अगदी सोपा आहे, साधा आहे, त्याच्यासाठी तुम्हाला काहीही खर्च करायचा नाही. कुठंही काहीही कोणी म्हणल हे दगड घ्या, कोणी म्हणल हा खडा घ्या, कोणी म्हणल हे कडं घ्या, कोणी म्हणल हा मोती घ्या, मणी घ्या, गळ्यात घालायचं तावीज घ्या, काही ना काही असं कुठं ना कुठं सतत सतत चालू असतं. तर हे सगळं घेऊन आपल्या घरामध्ये किती घ्यायचं आणि किती ठेवायचं, तर ह्याच्यापेक्षा तुम्ही तुमच्या तोंडाने आणि तुमच्या हाताने जितकी तुम्ही देवाची सेवा कराल त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. कारण ही एक मेहनत असतं, मेहनत आपण करतो त्याप्रमाणे ही एक सेवा आपण देवाची करणार आहोत. आणि ही जर आपल्या हाताने आपण सगळं देवासाठी केलो आणि आपल्या तोंडानं स्वा स्वामींचे मंत्र म्हणा, देवीचे मंत्र म्हणा, कुठलेही देवी देवताचे मंत्र, स्तोत्र किंवा पूजापाठ किंवा पारायण, आरती जे करतो, तर त्याच्यामुळं आपलं मनसुद्धा शुद्ध होतं, आपलं अंतःकरण शुद्ध होतं, आपल्याला छान वाटतं. तर असं आपण आपल्या स्वतःच्या तोंडाने जितक्या बी म्हणून काहीही स्तोत्र मंत्र म्हणून जे सेवा करतो त्याचं फळ आपल्याला अग्निगत मिळत असतं. कुठलेही वस्तू घेऊन आपल्याला त्याचं सेवा करण्यापेक्षा आपण आपल्या घरामध्ये जी देवी देवता आहेत त्यांची सेवा आपण करायची आहे. तर हा धनलक्ष्मी कुंचम जो आहे तो बऱ्याच जणांना खूप छान रिझल्ट येत आहे. आता मला माझ्याकडं पण भरपूर बुकिंग झालेलं आहे, कारण गौरी गणपतीमध्ये आपण ऑफर ठेवली होती, त्याच्यामुळं मला खूप पॅकिंग आहेत आणि त्याच त्यासाठी मला अजून चार पाच दिवस तरी लागतील आणि सगळ्याची कुंचम तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. तर कुंचमच्या समोर तुम्हाला दर शुक्रवारी हा उपाय करायचा आहे. हा तर उपाय काय करायचं हे बघा. तर दर शुक्रवारी एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्याला हळदी कुंकू लावायचा आहे, तांब्याच्या खाली अक्षदा ठेवायची आहे, त्याच्यानंतर वरती तांब्या ठेवायचा आहे आणि त्या तांब्यामध्ये पाणी भरायचं आहे आणि एक चुटकी हळद तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायची आहे. आणि हा कुंच तांब्या जो आहे छोटासा तांब्या घ्या, ग्लास घ्या, काय असेल ती घ्या, पण असंच तुम्हाला हळद टाकून ते पाणी मंत्रित होण्यासाठी आपल्याला आपल्या कुंचमच्या समोर ठेवायचं आहे. कुंचम नसेल तर लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर मूर्तीच्या समोर सुद्धा तुम्ही हा तांब्या ठेवू शकता.
आणि या तांब्याची पूजा करताना तांब्यात हळद टाकताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणजे घरातील इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. घरातील इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. हा सतत तुमच्या तोंडामध्ये जप असला पाहिजे. आणि त्याच्यानंतर ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः हा थोडा वेळ मंत्र म्हणायचा आहे. अगदी अकरा वेळेस म्हटलास तरीसुद्धा चालेल. आणि त्याच्यानंतर हा जो तांबे आहे तो तुम्हाला तिथंच ठेवायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी लवकर उठल्यानंतर आपला जो उंबरा आहे तो उंबरा पूर्ण स्वच्छ धुवून, ह्या आता पाणी जे आहे त्या पाण्यानं तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अगदी कुठलाही कडा कोपरा न सोडता हा ह्याच पाण्यानं तुम्हाला तो धुवून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे बघा तुमच्या घरामध्ये जर आलेला पैसा बाहेर जातो तो बाहेर जाणार नाही. घरामध्ये जे आजारपण आहे ते सुद्धा कमी होणार आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.